आणि म्हणून दोन हजार चौदा पूर्वी जर आपण पाहिलं तर या देशामध्ये दंगली, बॉम्बस्फोट, घोटाळे, भ्रष्टाचार होत होते. दोन हजार चौदाला मोदीजी प्रधानमंत्री झाल्यानंतर एक तरी बॉम्बस्फोट झाला नाही तर पुण्यात बॉम्बस्फोट, दिल्लीत बॉम्बस्फोट, मुंबईत बॉम्बस्फोट, सगळीकडे बॉम्बस्फोट. आणि त्या बॉम्बस्फोटमध्ये ठराविक जातीची, धर्माची लोक मरत होती का? सगळे लोक होते त्याच्यामध्ये. आणि म्हणून दोन हजार चौदा नंतर दहशतवाद्यांनी हिंमत नाही केली एकही बॉम्बस्फोट घडवण्याची, कारण त्यांना एक धाक होता, जरब होता. तीनशे सत्तर कलम हटवलं. काश्मीर आपलं नंदनवन, आपल्या देशाबरोबर होणारं काम मोदींच्या नेतृत्वात अमित शहा साहेबांनी केलं. आणि म्हणून काही लोक म्हणाले काश्मीर येईल, जग होईल, बॉम्बस्फोट होईल, जलेगा, हमका, काय झालं? अमित भाईंनी बरोबर चालवली आणि काश्मीरमध्ये आज विकासाचं द्वार खुललंय. हा काश्मीर हे आपलं नंदनवन आहे. आणि म्हणून असं हिंमत दाखवली का साठ वर्षामध्ये? हा कोणीतरी तो पोपादरा काय पादरो कोण आहे तो पादरा काय सॅम पित्रोदा, सॅम सॅम म्हणतो काँग्रेसचा माणूस आहे तो लीडर, तो म्हणतो माणूस ज्याची संपत्ती आणि त्याचा मृत्यू झाल्यानंतर त्या संपत्ती सरकार जमा करायची. अरे आले पण अजून तुमच्या डोळ्या गोर गरिबांच्या संपर्का एक तर देशाला लुटणारे तुम्ही, पन्नास साठ वर्ष देशाला खड्डा घाला तुम्ही. आज मोदीजींनी दहा वर्षात देशाला उंचीवर नेऊन ठेवलंय. आणि जे गोर गरीब जनतेला मदत करताय, गरीब हटाव म्हणणारे काँग्रेस, गरिबी हटली का? हटला, गरिबी हटली. परंतु मोदीजींनी पंचकोटीला गरिबी दारिद्र्य रेषेवर काढलं. ऐंशी कोटी जनतेला मोफत राशन द्यायचा निर्णय पाच वर्ष पुढे लागू केला. आता सांगा, आपण या ऐंशी कोटी मध्ये हिंदू आहे का? फक्त मराठी आहे का? तर याच्यात हिंदू आहे, मुसलमान आहे, शीख आहे, ईसाई सगळे आहे. गरीब आहे, त्याचं पोट भरलं पाहिजे, उपाय राहता माने. आणि म्हणून रोटी का मकान देणारा आपला प्रधानमंत्री आहे. दोन हजार नंतर एकही घोटाळ्याचा भ्रष्टाचार आरोप विरोधी पक्ष लावू शकले नाही. बेदाग प्रधानमंत्री आपल्याला लाभलेला आहे. आणि समोर काय भ्रष्टाचार भरले लोक. अरे उद्धव ठाकरे बोललेत ना आपल्या मोदींच्या बद्दल, जे उठा मोदींचं गुणगान गाते ते जरा मला ऐकू.
एक क्षण मोदी म्हणजे मोदी म्हणजे काय मोदी संपलेले आहेत. पण जर का नरेंद्र एक पर्याय बाजूला ठेवा तुम्ही,
आवाज येतोय?
एक तरी लायक काँग्रेस आहे पंतप्रधान खुर्ची नवे मान मर्यादा आणि जबाबदारी सांगू शकेल असं.
कोणी राहिलेले नाहीये, सगळे बरबटले आहेत. कोळशात कोळशात बरबटले, कोण टोळीमध्ये बरबटले, कोळशात सगळं बरबटलं. नरेंद्र भाई तयार भवितव्याला मत तुमच्यासाठी तुम्ही मत करा.
हे बघितलं, आता बघितलं, आता मोदींच्या नावे फोडणारे कोण? सरडे रंग बदलतात, पण एवढा फास्ट रंग बदलणारा सरडा या महाराष्ट्राने पहिल्यांदा पाहिला. अरे काय एक नंबरी बेटा दस नंबरी. अरे रोज आरोप आरोप आरोप. अरे हा शेतकऱ्याचा मुलगा एकनाथ मंत्री झालाय, तुम्हाला तेव्हा त्या दिवसापासून पोट सुरू उठला हजम नाही. आणि म्हणून तुमच्या एकनाथ शिंदेला काय मिंदे म्हणतात, नीच म्हणतात, निलज्ज म्हणतात, तुम्हाला पसंत आहे? हा शेतकऱ्याचा मुलगा आहे, ही श्री नाही शेतकऱ्यांच्या मुलांना शेतकऱ्यांना दिली आहे. माझ्या माता भगिनींसाठी मी काम करतोय, माझ्या माता भगिनींना दिली आहे, माझा समाज बहुजन समाजाला दिलेला आहे. आणि म्हणून येत्या निवडणुकीमध्ये काय आरोपाला आरोपाने देत नाही, आणि पोरापोरांच्या आरोपाचं मी उत्तर देत नाही, बघतो तिकडे. पण जिथं येणाऱ्या निवडणुकांमध्ये या महाराष्ट्रातली जनता तुम्हाला मतपेटीद्वारे तुम्हाला घरी बसवल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. आणि मग घसरणी तुम्हाला आहेत शेळ्या हाकल्या जातात, तोंडावर शेळ्या हाकल्या जातात. फेसबुक लाईव्ह वरून सरकार चालतं का? हा फेस टू फेस लोकांमध्ये जातो, शेतकऱ्यांमध्ये जातो, बांधावर जातो, शेतीत जातो. मला म्हणतात हा हेलिकॉप्टरने जातो आणि शेती करतो. असे तरी बघितलं का? मला सांगा, जर मी म्हैसूरला गाडीने गेलो तर आठ तास लागतील, आठ तास. त्यांना तो शोक आहे, आठ तास दहा दहा हजार. मला शेतीची आवड आहे, शेतकऱ्याचा मुलगा. तुम्ही शेतकऱ्याला शिव्या देता, कामगाराला शिव्या देताय, महिला भगिनी शिवाय काय तुमचं चाललंय? माता भगिनींना काय काय शब्द वापरताय? ही बाळासाहेबांची संस्कृती नव्हती, बाळासाहेबांचं ही परंपरा नव्हती. बाळासाहेबांचे विचार सोडले, बाळासाहेबांच्या विचारांना हुकूमत दिली. स्वतः खुर्चीसाठी दोन हजार एकोणीस आमच्या तमाम या महाराष्ट्रातल्या जनतेच्या पाठीत कोणी कुठला तुम्ही कुठला मग बैमान विश्वास कोण? शिवसेना वाचक काम केलं, धनुष्यबाण वाचण्याचं काम केलं म्हणून विमानाने तुमच्या हातात धनुष्य आहे. आणि मग शिवसेनेचा खचकरण निर्णय घेतला. आणि सांगा, मंत्री सध्या ठाम मारून पायदार होऊन बाहेर पडलेले बघितले, आणि आम्ही पडलो. या महाराष्ट्रात, या गरिबांसाठी, या शिवसेनेसाठी आणि आज तुझ्या मोठ्या संख्येने उपस्थित झाला. मी सांगतो तुला, जर आम्ही चुकीचं पाऊल उचललं असतं तर या संदीपान भुमरेच्या रॅली हजार लोक आले असते का?
महाराष्ट्रात सत्र आहे आणि ना कायमस्वरूपी घरी बसवून काम या निवडणुकीत आपल्याला करायचं आहे. म्हणून बाकी कोण आहेत ते ऐरे गैरे, तिकडे काय बघा, ऐरे म्हणजे ना त्यांचा इतिहास माहित आहे, मला अजून तोंड करायचं नाही. संदीपान एक खणारा कार्यकर्ता आहे, सर्वसामान्य कुटुंबातला आहे आणि म्हणून येत्या किती का तेरा तारखेला धनुष्य बाणासमोर बटन दाबायचं आहे आणि पुन्हा मोदी साहेबांना या देशाचा प्रधानमंत्री व्हायचं आहे. बाजूला जालना मतदारसंघ आपला रा- राव साहेब यांचा कमळ आहे आणि म्हणून तुमचं मत एक मत विकासासाठी, तुमचं एक मत.